जय शिवराय, जय भीम मित्रांनो. Mumbaikar Nitin ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि थेट स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हाला लास्ट ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं होतं, मी माझ्या गावी संयुक्त जयंतीसाठी आलो आहे. आणि तुम्ही पाहताय हे आम्ही आमचं हे गाव शिरसाड गाव. आणि ह्याच्यापुढे तुम्ही ब्लॉग बघा. आणि हो, जर नक्की आवडलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर केल्याशिवाय जाऊ नका मित्रांनो.
तथागत भगवान गौतम बुद्ध हे नाव ऐकताच मनाला शांतीचा अनुभव होतो. एक असे राजकुमार ज्यांनी राजसुखाचा, पत्नी, पुत्र आणि एका राजाला भेटणाऱ्या सर्व सुखांचा त्याग करून विश्वाला शांती, प्रेम आणि अहिंसेचा उपदेश दिला. या जगाला दुःखाचे कारण समजावले. गौतम बुद्धांचा जन्म इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्ट मध्ये लुंबिनी वनात झाला होता. त्यांच्या आईचे नाव महामाया आणि वडिलांचे नाव शुद्धोधन होते. त्यांचे नाव सिद्धार्थ ठेवण्यात आले होते. माता महामायाचे निधन सिद्धार्थ सात दिवसांचे असतानाच झाले होते. त्यामुळे त्यांचे पालनपोषण महाप्रजापती गौतमींनी केले. त्यामुळे गौतम बुद्धांना सिद्धार्थ गौतम म्हटले जायचे. त्यांच्या पत्नीचे नाव यशोधरा होते आणि त्यांना एक पुत्र होता ज्याचे नाव राहुल होते. सिद्धार्थ गौतम जन्म, मृत्यू, सुख आणि दुःखाचे मूळ कारण शोधण्यासाठी राज्य आणि परिवार सोडून ज्ञानप्राप्तीसाठी वनात गेले. कठीण परिश्रमानंतर त्यांना बोधिवृक्षाखाली ज्ञानप्राप्ती झाली आणि ते सिद्धार्थ गौतम पासून भगवान गौतम बुद्ध बनले. तर या व्हिडिओमध्ये आपण तथागताचे पन्नास विचार बघणार आहोत, जे जीवनाच्या प्रत्येक वळणावर तुमचे मार्गदर्शन करतील. चला तर मग हे अमूल्य विचार बघूया. एक हजार लढाई जिंकण्यापेक्षा स्वतःवर विजय मिळवणे हे अधिक चांगले आहे, कारण स्वतःवर विजय मिळवला तर सर्व काही जिंकता येते. पाण्याकडून हे शिका. जोराच्या लाटेने कदाचित झुडूप विखरली जाऊ शकतात, पण समुद्राची खोली मात्र शांत असते. त्यामुळे शांत राहायला शिका. कोणते काम करून झाले आहे हे मी कधीच बघत नाही. कोणते काम करायचे शिल्लक आहे याकडे माझे लक्ष असते. तुम्ही तीच गोष्ट गमावता ज्या गोष्टीला तुम्ही अधिक चिकटून राहता. भूतकाळ आधीच निघून गेला आहे आणि भविष्यकाळाबाबत तुम्हाला कोणतीही माहिती नाही. तुम्हाला जगण्यासाठी एकच गोष्ट आहे आणि ती म्हणजे वर्तमान काळ. त्यामुळे वर्तमानातच जगा. तुमच्याकडे वेळ आहे असा जेव्हा तुम्ही विचार करता तीच तुमच्यासाठी सर्वात मोठी अडचण आहे, कारण वेळ कधी कोणावर कशी येईल हे कधीच सांगता येत नाही. त्यामुळे जी वेळ आहे त्याचा व्यवस्थित उपयोग करून घ्या.
जीभ ही एखाद्या धारदार सुरीप्रमाणे असते. त्यातून आलेले शब्द हे घायाळ करतात, पण रक्ताचा सडाच घालत नाहीत, इतकाच फरक आहे. ज्याचे हजारो माणसांवर प्रेम आहे त्यालाच माणसं सोडून जाण्याचं किंवा त्यांच्या नसण्याचं दुःख आहे, पण ज्याचे कोणावरच प्रेम नाही त्याला कोणताच त्रास नाही. रागाला प्रेमानेच संपवले जाऊ शकते, हा एक अविश्वसनीय कायदा आहे. ज्यांना द्वेष करणे थांबवायचे असेल त्यांनी प्रेम करणे शिकायला हवे. प्रेमाचा मार्ग हा हृदयात असतो, तो इतर ठिकाणी शोधू नका. तुम्हाला प्रेम हवं असेल तर त्याची जागा हृदयात आहे, इतर ठिकाणी नाही. लोक तुमच्याशी कसे वागतात हे त्यांचे कर्म आहेत, पण तुम्ही त्यांच्याशी कसे वागता हे मात्र तुमचे कर्म आहेत. त्यामुळे कोणाशीही वागताना चांगलेच वागा. कर्माचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल.
थांबा ना, येऊ द्या चला. हा फुलं पाहिजेत ना, काहीतरी वाजवा रे, गाणी वाजवा ना.
बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि.
बुद्ध सदा रक्षा करे, बुद्ध बडे भले.
चला.
तथागत गौतम बुद्धांचा,
विजय.
गौतम बुद्धांचा, गौतम बुद्धांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकर.
आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
जय असो, जय असो.
या ठिकाणी मूर्तीचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. प्रथम या ठिकाणी बुद्ध धम्म आणि संघ या तुमचं सर्वांचं मंगल हो, मंगल हे म्हणून आपण व्यक्त करतो. या ठिकाणी आपण कार्यक्रमाला लगेच पाचच मिनिटांमध्ये या ठिकाणी सुरुवात करायची आहे. सबका मंगल, सबका मंगल, सबका
जय असो,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय असो.
चिंतामण गायकवाड यांना विनंती करतो, तुम्ही आपण ते गौतम बुद्धांच्या मूर्तींना पुष्पार्पण करून घ्यावे. त्यानंतर भावकीचे अध्यक्ष सचिन शिर्के यांना विनंती करतो, त्यांनी पण पुष्प लावून द्यावे बुद्धांच्या मूर्तीला. बुद्धांच्या नंतर भावकीचे ज्येष्ठ सभासद चिंतामण रामा गायकवाड येथे उपस्थित आहेत, त्यांनी
पिक्सल चांगला आहे का? असू दे रे, असू दे, येऊ दे, चल असू दे.
त्यानंतर बाबासाहेबांच्या मूर्ती योगेश शिर्के, सचिन शिर्के, नितीन शिर्के, सचिन तांबे, प्रिन्स शिर्के,
सगळे इथूनच काय येत आहेत यार, व्हिडिओज काढायला येतात आता.
कपिलराव शिर्के, प्रवीण शिर्के, अल्पेश शिर्के, रोहित रोहित शिर्के, निलेश शिर्के, शिवाजी महाराजांच्या
पाटीचा आयुष पाटीचा इथं नको थांबू.
गौतम बुद्धांचा,
इथं पाटी.
गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती
महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, छत्रपती शाहू शिवाजी महाराज, शाहू महाराज यांच्या स्मृतीला त्रिवार अभिवादन करून आज या ठिकाणी समस्त शिरसाळकर भावकी यांनी संयुक्त जयंती आयोजित केली आहे. तर सर्व उपस्थित मान्यवरांचे व आपले आयुष्यमान कमलाकर
हम्म.
जयंतीनिमित्त जमलेले सर्व मान्यवरांचे प्रथम त्रिवार अभिवादन.
आज आपण शिरसाड बौद्धवाडी या ठिकाणी संयुक्त जयंती सोहळा अर्पण करत आहोत. त्यासाठी इथे उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी व मान्यवरांचे शुभेच्छा, सर्वांना शुभेच्छा देऊन आजच्या या भावकीचे अध्यक्ष जरी मी असलो तरी आजच्या या उत्सव कमिटीचे आमचे माजी अध्यक्ष ज्येष्ठ सभासद आदरणीय शशिकांतजी शिर्के यांना मी आजच्या या अध्यक्ष स्थान देऊन पुढील कार्यक्रम
त्यांना मी अध्यक्षपद स्वीकार आमचे भावकीचे ज्येष्ठ सभासद व माजी अध्यक्ष आमचे भाऊ लाडके भाऊ शशिकांत शिर्के यांना अध्यक्षपद स्वीकारायची मी त्यांना विनंती करेन. व
गुरुजी सर्वांनी मिळून एकत्रितरित्या ही केली आणि त्यामुळे आपण हा आज जयंती उत्सवाचा कार्यक्रम करू शकतो इथे आज. तरी आज भावकीने आपल्या सगळ्या शिरसाडकर भावकीने जो काही कार्यक्रम नियोजित केलेला आहे त्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले बौद्ध उपासक कमलाकर गंगावणे तसेच आमच्या भावकीचे अध्यक्ष.
विहाराची थाट अवस्था आले संपूर्ण मुंबईकर भावकी त्यांनी चांगल्या प्रकारे आज या ठिकाणी जयंती साजरी करत आहेत. तरी मी आपल्याला सर्वांना विनंती करतो, तथागत गौतम बुद्ध हे नाव ऐकताच मनाला शांतता अनुभव होते. एक असा राजकुमार ज्याने राज सुखाचा त्याग केला, पत्नी.
बाहेर द्या, बाहेर बाहेर म्हटलं. होतु मे जय मंगल धम्मो मे शरणं वरं एतेन.
घे घे व्हिडिओ पण घे, अरे व्हिडिओ घे, पुढे व्हिडिओ घे.